छत्रपती संभाजी महाराजांच्या ऱ्हासामध्ये सर्व जातींनी भाग घेतलेला आहे.
हम्म.
म्हणजे ज्या वेळेला छत्रपती संभाजी राजांना वडू बुद्रुकला किंवा तुळापूरच्या भीमेच्या घाटावर ठार केलं गेलं, त्यांचे तुकडे तुकडे करण्यात आले, त्यावेळेला डझनभर राजपूत सरदार औरंगजेबाच्या त्या तळावर होते.
हम्म. हा.
अनेक मराठा सरदार आणि ब्राह्मण सरदार सुद्धा औरंगजेबाच्या तळावर होते.
हम्म.
त्यांना लाजा वाटल्या नाहीत की ज्या महाराष्ट्रावर आणि ज्या भूमीवर छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्य केलं किंवा छत्रपती शिवाजी महाराजांनी ही आमची दगडा धोंड्याची ही जी भूमी आहे तिला पावित्र्याचा कळस चढवला, त्या गोष्टीला नऊ वर्ष सुद्धा झालेली नव्हती आणि त्या अवघ्या नऊ वर्षामध्ये त्या महान छत्रपती शिवाजी महाराजांचा महापुत्र औरंगजेबानं अशा पद्धतीनं तो ठार मारतोय.
हम्म. हो. हम्म.
त्यावेळेला एकाही ब्राह्मण सरदारानं, एकाही मराठा सरदारानं आणि स्वतःला खानदानपणाचा टेंबा मिरवणाऱ्या एकाही राजपूत सरदारानं पुढे झेप घेऊन संभाजीराजांना वाचवायचा प्रयत्न केलेला नाही.
हम्म. हो.